गोपाल स्नॅक्सचा I P O आलेला होता मित्रांनो. ज्यांनी याच्यामध्ये अप्लाय केलेला होता आणि ज्यांना अलॉटमेंट मिळालं त्यांच्यासाठी काय म्हणजे एक्सपेक्टेड आहे, उद्याला लिस्टिंग आहे चौदा तारखेला. तर याच्यामध्ये एक लक्ष द्या की डिस्काउंटमध्ये मला एक पर्सनल एक ऑब्झर्वेशन वाटत आहे की जे हालात आहेत आताचे त्याच्यामध्ये निगेटिव्ह लिस्टिंग वाटू शकते मला, म्हणजे पाच दहा पर्सेंट कमी जास्त याच्यामध्ये होऊ शकते. एक तर कॉस्ट टू कॉस्ट पाच पर्सेंट प्लस जाईल, पाच दहा पर्सेंट किंवा पाच दहा पर्सेंट खाली, पण शक्यता निगेटिव्हमध्ये येण्याची शक्यता आहे. तीनशे ऐंशी ते चारशे रुपयाचा बँडमध्ये सदतीसचा लॉट होता याच्यामध्ये. तर ज्यांना अलॉटमेंट भेटला आहे त्यांनी एखादी स्टॉप लॉस लावू शकता किंवा तो वैयक्तिक निर्णय आहे, याच्यावर आता नवीन स्टॉक काही निर्णय आपण सजेशन देऊ शकत नाही आणि तशी आपल्याला ऑथॉरिटी नाही वैयक्तिक की जे फक्त सेबी रजिस्टर्ड रिसर्च ॲनालिस्ट आहेत तेच सजेशन देऊ शकतात. बाकी आपले व्हिडिओ, माझे व्हिडिओ जे आहेत पूर्ण एज्युकेशनल पर्पजसाठी राहू शकतात, कुणालाही रेकमेंडेशन वैयक्तिक नाही, फक्त हा वैयक्तिक विश्लेषण आहे. ठीक आहे. तर निगेटिव्ह लिस्टिंग, निगेटिव्ह म्हणजे जास्त मोठी मोठी निगेटिव्हिटी नाही, पाच दहा पर्सेंट कमी जास्त होऊ शकते किंवा पाच दहा प्लस मायनस याच्यामध्ये होऊ शकते. ठीक आहे, एव्हरेज एव्हरेज बाकी नाही. जसं लास्ट टाईम मी सांगितलं होतं की दीड ते दोन पट होईल, तर तो जसा बोललो तसा तुम्ही बघू शकता झाला. आता अजून खाली आलेला आहे, तो विषय वेगळा. ठीक आहे. तर जो ॲक्युरेट राहते ना, प्लसमध्ये जास्त राहण्याचे चान्सेस राहतात, तेच मी याच्यामध्ये सजेस्ट म्हणजे एक त्याची व्हिडिओ बाकीचे सांगतो. बाकी काही जे चिंदी आहेत लॉस, आता मागे S M E I P Ocha एक व्हिडिओ बनवला होता, त्याच्यामध्ये मी बोललो होतो की एका लाखाची कमीत कमी एक बीड असते, त्याच्यामध्ये डबल होऊ शकते, खूप जास्त प्रॉफिटही होऊ शकतो. दोनशे पर्सेंट झाला तर एका लाखाचे दोन लाख, पण ट्वेंटी प पर्सेंट किंवा ट्वेल्व पर पर्सेंट वगैरे याच्यामध्ये जर डिस्काउंटमध्ये लिस्ट झाला तर बारा पंधरा हजार, वीस हजार, पन्नास हजार जाऊ शकतात. तसे झाले आहेत काही स्टॉकमध्ये, जे पी केमिकल्स वगैरे तुम्ही बघू शकता याच्यामध्ये. तर ह्या गोष्टी आहेत, त्याच्यामध्ये लॉस अँड प्रॉफिट होत राहते मित्रांनो बिझनेस. पण मानसिकता काही लोकांची अशी आहे का भाऊ फक्त प्रॉफिट झाला पाहिजे आणि निगेटिव्ह जर नुकसान झाला तर समोरच्यांना नावं ठेवणे, बोलणे, तू असाच केलास तसाच केलास, ते अशा गोष्टी आपल्याकडचे चिंदी लोकं आहेत काही. तर यांच्याकडे दुर्लक्ष करताना आपण एक स्वतःचे रिस्क घेणे. ठीक आहे. तर अशा पद्धतीच्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत आणि असेच महत्त्वाचे व्हिडिओ आणि वेळोवेळी चांगले चांगले अपडेट्स आणि I P Oshi related जे चांगले लिस्टिंग होण्याचे चान्सेस आहेत तेच मी आता सजेस्ट एक माहितीपर व्हिडिओ बनवतो. बाकीचे हे जे निगेटिव्हमध्ये आहेत त्यांचं नाही आहे. एक अवॉइड, बाकीचे जे व्हिडिओ आहेत जे अवॉइड करायला पाहिजे ते सुद्धा टाकत जाईल मी, काही विषय नाही. खूप लोकांची डिमांड आलेली आहे की सगळेच टाकत जा म्हणून, तर ठीक आहे. तर सगळ्यांची एक आणि एक हजार सबस्क्रायबर झा झाल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार मित्रांनो. असेच चांगले जास्तीत जास्त शेअर सबस्क्राईब करा आणि जेवढे जास्त होतील तेवढाच चांगला एक आमचे ॲनिमल वेल वेलफेअर फाउंडेशन आहे त्याच्यासाठी सुद्धा थोडीशी हेल्प होईल आणि चांगल्यातली चांगली माहिती तुम्हाला पुरवण्यासाठी सुद्धा आम्हाला मदत होईल. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. लाईक, शेअर, सबस्क्राईब. Gavakadche Guruji.